संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. या पुस्तकाची निर्मिती फक्त स्त्रियांसाठी झाली होती, पण आता कदाचित ते पुरुषांसाठीही उपयोगी पडू शकेल. पूर्वीच्या काळी मुलगी सासरी जाताना तिच्यावर सर्वांना पोटभर रुचकर अन्न शिजवून घालण्याची जबाबदारी आपोआप येई. आधुनिक समाजात आता पुरुषही स्त्रीच्या खांद्याला खांदा लावून किचनमध्ये उभे असलेले दिसतात. त्यामुळेच ह्या पुस्तकाची गरज पुरुषांनाही आहे असे मला वाटते. आता तुमची उत्सुकता न ताणता मी ह्या पुस्तकाचा परिचय करूनच देते. तर आज आपण एका वेगळ्याच हलक्या फुलक्या पण महत्त्वाच्या पुस्तकाचा परिचय करून घेऊया. आणि हे पुस्तक आहे कमलाबाई ओगले यांनी लिहिलेले रुचिरा हे पाककृतींचे पुस्तक. एकेकाळी म्हणजे जेव्हा 1960 आणि 70च्या दशकात जेव्हा YouTube नव्हते तेव्हा काय होत असेल? आता यूट्यूबवर सर्वात जास्त चलती आहे ती तर खाद्यपदार्थांची, आणि त्यामुळे एका क्लिकवर आपल्याला जगभरातील कान्याकोपऱ्यातील देशांच्या पाककृती पाहायला मिळतात. पण गेल्या शतकात ज्यावेळी नवीन लग्न झालेल्या परगावी सासर असलेल्या मुलींना स्वयंपाक करण्याची वेळ आली तर फार अवघड जात असे. तेव्हा या नवीन लग्न झालेल्या मुली कशी मग स्वयंपाकाची कसरत करत असतील? आणि त्याकाळी फोन देखील श्रीमंतांनाच परवडायचे, आजकालचा मोबाईलचा जमाना नव्हता. मग आईला फोन करून रेसिपी विचारायचीही सोय नव्हतीच. अशा वेळी शेजारणींमध्ये पाककृतींची देवाणघेवाण तर होत असे. लक्ष्मीबाई टिळक लिखित स्मृतिचित्रे या आत्मचरित्रात असे उल्लेख आहेत. यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. पण आता अशी शेजारीण नसेल तर मग त्यामुळे या मुलींना रुचिरा या पुस्तकाच्या रूपाने कुठलाही पदार्थ बिनचूक चविष्ट कसा बनवावा याची एक हमखास गुरुकिल्ली मिळाली. पण त्याच्या आधी त्यांचे लाडू हातोड्याने फोडावे इतके कडक होत व्हायचे, तर चकली अडकीत त्याने तोडावी लागे इतकी चिवट होत असे. मग या नववधूंना त्यावेळी आधार असे तो कमलाबाई ओगले लिखित रुचिरा या पुस्तकाचाच. या पुस्तकात रोजच्या तसंच सणासुदीला गोडधोड पदार्थ कसे बनवावे याची थोडक्यात पण व्यवस्थित माहिती दिली आहे. आज कमलाबाई आपल्यात नाही, पण या पुस्तकाच्या रूपाने त्या अजरामर झाल्या आहेत. ह्यामुळेच त्यांना त्यावेळी 1.25 लाख मुलींच्या सासूबाई असे गमतीने म्हणत, कारण ह्या पुस्तकाच्या तितक्या प्रती त्यावेळी विकल्या गेल्या होत्या. आता देखील आपल्याला गमतीने असं म्हणता येईल की आता कमलाबाईंना नातसुना देखील आल्या आहेत आणि त्या दिवसेंदिवस वाढतच आहेत.
ह्याचं कारण म्हणजे मी जेव्हा ऑनलाईन हे पाहिलं ना, तर ते पुस्तक अजूनही खूप लोकप्रिय आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे यात मेजरिंग कप, मेजरिंग चमचा, स्वयंपाकघरातील घटक पदार्थ वजन करायचा काटा वगैरे वापरण्याची झंझट नाही. उलट हाताशी असणाऱ्या रोजच्या वाटी चमच्याच्या मापाने सर्व पदार्थ मोजून घ्यायचे असतात, त्यामुळे अगदीच सोपं जातं. शिवाय सुरुवातीला स्वयंपाकाला लागणारे अगदी बेसिक मसाले, गोडा मसाला वगैरे कसा बनवायचा याची किंवा तिखट हळद याची सुद्धा जंत्री दिली आहे. अगदी भात, चपात्या, रोजच्या भाज्या, चटण्या, कोशिंबिरी, आमटी, रोजचा उदरम भरणमचा प्रश्न कमलाबाईंनी अनेक घरात सोडवला आहे. तर सणासुदीला केले जाणारे श्रीखंड, बासुंदी, सुधारस आता क्वचित बनवले जातात बरं का हे काही पदार्थ, ते म्हणजे गोडाच्या पुऱ्या वगैरे असे सर्व काही छान समजावून सांगितले आहे. दिवाळीचे पदार्थ यात कठीण अशा अनारसे ते खुसखुशीत चकल्या या सर्वांपर्यंत त्यांनी सर्व दिलेले आहेत. वेगवेगळ्या विविध गोडांच्या वड्या, सांजा, उपमा, पोहे, अनेक पदार्थ त्यांनी या सगळ्यात दिले आहेत. आणि वेगवेगळ्या भाज्या देखील बरं का. अगदी भाजणी कशी करावी किंवा अनारशाचं पीठ घरच्या घरी कसं तयार करावं ह्याच्या छोट्या छोट्या टिप्ससह त्यांनी या पुस्तकात आपल्याला नीट सांगितलं आहे. शाळेतून मुलं घरी आली किंवा ऑफिसातून पतिदेव संध्याकाळी घरी आले की अलीकडे जिला छोटी भूक असं म्हटलं जातं त्यासाठी करायचे काही खास पदार्थ, उपमा, भेळ, मिसळ असले चटकदार पदार्थ, पाणीपुरी वगैरे सगळं त्याच्यात त्यांनी दिले. अगदी तोंडाला सांगताना माझ्या पाणी सुटते तुम्हाला. आणि मग त्याची काय काय पूर्वतयारी कशी कशी करावी ह्याचं देखील यथासांग त्यांनी माहिती दिली आहे. मग आणि शेवटी एक वेगळा विभाग ठेवला बरं का, त्याच्यात त्यांनी पंजाबी, गुजराती आणि दक्षिण भारतीय पदार्थ यांच्यासाठी वेगवेगळे विभाग ठेवले, त्यामुळे गोंधळ होत नाही. आणि सुरुवातीला आपल्याला हवा तो पदार्थ शोधण्यास सोपं जावं म्हणून एक अनुक्रमणिका आहे. आणि शेवटी मुळाक्षरानुसार कोणत्या पानावर कोणता पदार्थ दिलेला आहे हे सुद्धा दिलंय, त्यामुळे दोन्हीकडनं आपल्याला चटकन शोध घेणं सोपं जातं. शिवाय अधूनमधून काही खास पदार्थांचे रंगीत फोटोही दिले आहेत. एकाच कॅटेगरीत आपल्याला अनेक पदार्थ छानपैकी वर्गवारी केलेले दिसतात. उदाहरणार्थ गोडाच्या वड्या, यात बेसन, रवा, नारळ, आंबावडी, मटार, हरभरा वाटेल त्याच्या वड्या तुम्हाला सापडतील यांच्यात. आणि मग घाईच्या वेळी मुलींची मग त्यामुळे गडबड होत नाही. माझा स्वतःचा अनुभव सांगायचा म्हटला तर माझ्या डोक्यावरचं आईचं छत्र फार लवकरच हरपलं. स्वयंपाक अगदी बिघडू लागला तेव्हा हे पुस्तक आणलं. रुचिरा या पुस्तकामुळे मला खूपच मदत झाली आणि आज जो काही मी व्यवस्थित स्वयंपाक करते आहे त्याला कारणीभूत रुचिराच आहे. म्हणूनही आज या पुस्तकाचा परिचय करावा असं माझ्या खूप मनात आलं आणि ते मी करते.
कारण साहित्य, संगीत, कला हे सर्व मनाला सुखवतात, पण जीवाला सुखवण्यासाठी पोटभर रुचकर अन्नच लागतं. ह्या पुस्तकाची तेव्हाही उपयुक्तता होतीच आणि आजही आहे. आता मुली शाळा कॉलेजात शिकायला लागल्या, त्या काळात त्यांना स्वयंपाक करायला वेळ मिळेनासा झाला. या सुरुवातीच्या काळात लग्न झाल्यावर ह्या नवविवाहितांनीच मग घरात रांधावे असाही सर्वसाधारण संकेत असे. तेव्हा हॉटेलिंगचं प्रकरण फारसं बोकाळलेलं नव्हतं किंवा स्विगी झोमॅटोही हाती नसे, त्यामुळे या मुलींनाच स्वयंपाक करायला लागायचा. आणि मग या मुलींच्या कमलाबाई जणू काही सासूच झाल्या, कारण त्यावेळेस जेव्हा लवकर लग्न होईल तेव्हा सासूच्याच हाताखाली सुनेला स्वयंपाकाचे धडे गिरवायला लागत. खुद्द कमलाबाईंनी देखील असेच आपले स्वयंपाकाचे धडे आपल्या सासूबाईंच्या हाताखालीच गिरवले. बरेचदा ह्या मुली नवऱ्याच्या नोकरीच्या जागी एकट्याच जात असत, तेव्हाही त्यांना या रुचिराचा चांगला आधार मिळे. त्यामुळे मग आणि अशा पुस्तकात पाहून प्रमाणबद्ध रुचकर स्वयंपाक बनवल्याने त्यांना घरच्यांची पण वाहवा मिळे. आजच्या यूट्यूबच्या युगातही हे पुस्तक त्यामुळेच आजही प्रचंड खपते. ह्याचे कारण त्याचं आटोपशीर सर्वसमावेशक स्वरूप. आता आपण कमलाबाईंविषयी थोडंसं जाणून घेऊया. कमलाबाई या अवघ्या 4 इयत्ता शिकलेल्या, म्हणजे चौथी. त्या काळी शिक्षण जास्त नसेच घेतलं जाई मुलींनी. आणि त्या मूळच्या सांगलीजवळच्या कुंडल या गावच्या. त्यांचं माहेरचं नाव दांडेकर आणि लग्न होऊन त्या आल्या सांगलीच्या ओगले घराण्यात. आणि मग त्यांनी सासूबाईंच्या आधाराने स्वयंपाक शिकत शिकत चांगलं सुगरण म्हणून छान नाव कमावलं. पण त्या काळी की नाही कित्येक स्त्रिया त्यांच्या रेसिपीज सिक्रेट ठेवायच्या आणि इतर स्त्रियांच्या गमती बघायच्या. पण कमलाबाई तशा नव्हत्या. कमलाबाईंनी आपलं कौशल्य लपवून ठेवलं नाही, त्यांनी सर्वांना शिकवायचं ठरवलं. आणि मग ते हळूहळू त्यांची प्रसिद्धी व्हायला लागली आणि मग त्यांना वाटलं का नाही क्लासेस घ्यावे. मग त्यांनी क्लासेस घेऊन त्या आजूबाजूच्या स्त्रियांना स्वयंपाक शिकवू लागल्या. पुढे त्यांच्या पतीची बदली मुंबईला झाली आणि मग त्या मुंबईकर झाल्या आणि मग त्या शेवटपर्यंत मुंबईतच होत्या. पण मुंबईत आल्यावर त्यांच्या कक्षा रुंदावल्या, वेगवेगळ्या प्रांतातले पदार्थ त्याच्यावरही त्यांनी मास्टरी मिळवली. आणि मग ते 4 भाग जे मी तुम्हाला वर सांगितले, पंजाबी वगैरे बंगाली, असे त्यांनी केले. मग पुढे असं ठरलं घरच्यांच्या प्रोत्साहनानेच की आपण याचं पुस्तक काढूया. मग किर्लोस्करचं जे आहे किर्लोस्कर प्रेस, स्त्री सखी प्रकाशन त्यांचं, तर त्यांनी ठरवलं की हे पुस्तक आपण काढूया त्यांच्या सहाय्याने. पण मग त्या प्रेसचे मुख्य मुकुंदराव किर्लोस्करांना जरा शंका आली की ह्या पुस्तकाचं लोक कितपत स्वागत करतील, लोक किती स्वीकार करतील माहीत नाही. मग शेवटी असं ठरलं की पुस्तक जर विकलं गेलं नाही तर ओगले यांनी नुकसान भरपाई म्हणून किर्लोस्करांना 10,000 रुपये द्यायचे.
पण तशी वेळच आली नाही. पुस्तक अक्षरशः हातोहात खपलं. काय ते इंग्रजीत म्हणतात ना की selling like a hot cake, तसं झालं. अगदी कमलाबाईंच्या रुचिरातील केकच्या रुचकर पाककृतीप्रमाणे. आणि या पुस्तकाची सुरुवातीला अवघी 10 रुपये एवढी किंमत होती. आणि पुस्तकाचे इंग्रजी, गुजराती आणि कानडी भाषेत देखील या भाषांतर झालेले आहे. आणि या पुस्तकाला मिळालेला प्रतिसाद पाहून त्यांनी रुचिरा भाग 2 हेही लिहिलं. ह्या पुस्तकाने, दोन्ही पुस्तकांनी त्यांना एवढी प्रसिद्धी दिली की त्या परदेशातही प्रात्यक्षिके दाखवायला गेल्या. त्यावेळी सर्व पदार्थ सगळीकडे मिळायचे नाहीत. तेव्हा त्यांनी एकदा हे तूप नव्हतं, त्यामुळे त्यांनी मग तेलात शिरा बनवला आणि तो इतका चविष्ट बनवला की कोणाला कळणार देखील नाही की हा तेलात शिरा बनवला आहे. एकूणच स्वयंपाकघरातून बाहेर पडून त्यांना परीक्षक म्हणूनही पाकस्पर्धेत निमंत्रण दिले गेले आणि त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. कोणत्याही गोष्टीला कमी न मानता स्वयंपाकासारख्या म्हणजे कमलाबाईंनी स्वतःची प्रगती करून घेतली. त्यांना आकाशवाणी आणि दूरदर्शनवर प्रात्यक्षिके करायची पण संधी मिळाली. आता वर मी सांगितलं त्या केवळ चौथी शिकल्या होत्या, पण असं असतानाही केवळ चौथी शिक्षण झालेले असूनही त्यांना SNDT विद्यापीठात गाईड म्हणून नेमले गेले. गेल्या 30 वर्षात या पुस्तकाच्या 2.5 लाख प्रती विकल्या गेल्यात. मग मंडळी, वाचाल तर वाचाल, फिर मिलेंगे. धन्यवाद.